सर्वांना आमचा नमस्कार. आम्ही विकसित भारत बिल्डथॉन 2025 मध्ये सहभाग घेतलेला आहे.
आम्ही निवडलेली थीम आहे आत्मनिर्भर भारत.
आम्ही निवडलेला विषय आहे पाणी.
समस्या: गावातील पाण्याची समस्या व जलप्रदूषण कमी करण्यासाठी उपाय सुचविणे.
समस्येची माहिती: पाणी टंचाई आणि जलप्रदूषण या पाणी संबंधित समस्या आहेत. पाणी टंचाईमुळे पिण्याच्या पाण्याची समस्या, सांडपाणी व्यवस्था बिघडते आणि आरोग्याचे समस्या निर्माण होतात. उन्हाळ्यात जलसाठे कोरडे पडतात, त्यामुळे गावातील लोकांना, जनावरे यांना शेतीत पुरेसे पाणी मिळत नाही.
समस्येची कारणे: वाढते शहरीकरण, शेतीमध्ये पाण्याचा अकार्यक्षम वापर झाल्यामुळे पाण्याची टंचाई निर्माण होते. मानवी कचरा, औद्योगिक कचरा आणि प्रक्रिया न केलेले सांडपाणी यामुळे नद्या, तलाव आणि इतर जलस्रोत प्रदूषित होतात.
पाऊस हा पाण्याचा मुख्य स्रोत असल्याने त्याच्या अनियमिततेमुळे पाणीटंचाईचा धोका वाढतो. प्रदूषित पाणी प्यायल्याने अनेक जलजन्य आजार होऊ शकतात. महिला, मुलांवर पाणी आणण्याची जबाबदारी असल्याने त्यांच्यावर मोठा भार पडतो.
यात शहरी व ग्रामीण भागातील लोक, मुले, शेतकरी, औद्योगिक क्षेत्रातील लोक यांचा समावेश होतो.
हे समस्या सोडविण्यासाठी आम्ही काही उपाय सुचविले आहे. पावसाच्या पाण्याचे संवर्धन करून भूगर्भात किंवा भूपृष्ठावर साठवणूक करणे.
पाण्याचा जपून वापर करणे आणि सांडपाण्याचा योग्य विल्हेवाट लावणे महत्त्वाचे आहे.
जलप्रदूषण आणि पाणीटंचाईचा गंभीर परिणामाबद्दल जागरूकता निर्माण करणे.
पाण्याची गळती थांबवणे. घरात पाण्याची गळती होत असल्यास पाईपलाईन दुरुस्ती करणे.
ही समस्या सोडविल्यास होणारे फायदे: जलप्रदूषण कमी झाल्याने मानवी आरोग्य सुधारते. पावसाच्या पाण्याचे संवर्धन केल्याने पाण्याची उपलब्धता वाढते. जलप्रदूषण कमी झाल्याने जलचरांचे संरक्षण होते. पर्यावरणाचे संरक्षण होते.